एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सांगलीमधील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयातील जे सेवानिवृत्त झालेले सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या वारसांचा त्यांना वारसा हक्कानं त्यांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात यावी अशा तऱ्हेची मागणी सध्या जोर धरते आणि गेले कित्येक दिवसांपासून यासाठी या कर्मचाऱ्यांकडून मागणी होते, तरी सुद्धा याला मुद्दामहून टाळाटाळ केली जाते का असा प्रश्न उपस्थित होतोय आणि त्या विरोधात आता शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी आवाज उठवलाय. त्यांनी या शासकीय रुग्णालयाच्या बाहेरच आता तळ ठोकलाय आणि आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आता आपल्याबरोबर महेंद्र चंडाळे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की कशा तऱ्हेची मागणी आहे आणि काय पाठपुरावा तुम्ही या निमित्तानं करताय?
लाडपागे समिती ही सफाई कामगारांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी स्थापन झाली. गेल्या अनेक वर्षापासून यामध्ये अनेक परिपत्रके निर्गमित झाली आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी महामंडळे इत्यादी ठिकाणी असलेल्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं काम सुरू झालं. परंतु सांगलीमधील वास्तविक परिस्थिती पाहता या ठिकाणी 24 फेब्रुवारी 2023 रोजी जो शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्यामध्ये जे काही लाभ या कर्मचाऱ्यांना द्यायला पाहिजे ते या ठिकाणी स्थानिक नियुक्ती प्राधिकारी म्हणून ज्यांची नियुक्ती आहे, जे या शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणून गुरवसाहेब काम करतायत, खऱ्या अर्थानं ते या ठिकाणी योग्य निर्णय घेताना दिसत नाहीयेत. म्हणून आम्ही या ठिकाणी अमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खऱ्या अर्थानं शासनानं ज्यावेळी आदेश तुम्हाला पारित केलेला आहे, तुम्हाला सगळ्या प्रकारची मुभा या ठिकाणी दिलेली आहे, मग तुम्ही 50हून अधिक कर्मचाऱ्यांच्या वर अन्याय का करताय? आम्ही या ठिकाणी जी काही मागणी केलेली आहे ती शासनाच्या आदेशानुसार, शासनाच्या नियमानुसार केलेली आहे. गेले कित्येक वर्ष ही अर्जदार या ठिकाणी फेऱ्या मारतायत. अत्यंत हालाकीची परिस्थिती, एकेकाच्या कुटुंबातली परिस्थिती एक वेळच्या जेवणाची सुद्धा अडचण बनलेली आहे. असे असताना यांच्या वारसांनी आपल्या या स्थानिक संस्थेमध्ये 30-30 40-40 वर्ष सेवा केलेली असताना त्यांना न्याय मात्र देताना या ठिकाणी हे डीन दिसत नाहीयेत. परंतु जोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत कोणतीही तमा न राखता आजचं जरी आंदोलन आम्ही सौम्य पद्धतीने सुरू केलेलं असलं तरी याची तीव्रता वाढेल आणि यांना योग्य निर्णय घेण्यास आम्ही भाग पाडू.
खरं पाहायला गेलं तर न्यायालयाचा आदेश आहे असतानाही अशा तऱ्हेची टाळाटाळ जबाबदार अधिकाऱ्यांकडून होते, त्या संदर्भात आता कारण तुम्ही एका पक्षाचे जबाबदार जिल्ह्याचे प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, या स्तरावरून तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये राजकीय स्तरावर काय पाठपुरावा या संदर्भात असणार?
नाही, या सर्व प्रकरणाची जी काही माहिती आहे हे संबंधित आपल्या राज्याचे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पोहोचवणार आहे. याच्यापूर्वी आम्ही आरोग्यमंत्री महोदय त्यांच्याकडे ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी त्यांच्या स्तरावर बैठक लावू असं आश्वासन दिलं होतं. ज्या कार्यालयाकडून हा संबंधित प्रकरणी परिपत्रक निर्माण झाला त्या कार्यालयाशी, त्या खात्याच्या मंत्री महोदयांशीही आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. संबंधित रुग्णालयाच्या DMR कार्यालयाशी, तिथं असलेले संचालक चंदनवाला यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की या प्रकरणामध्ये डीन हा नियुक्ती प्राधिकारी आहे आणि त्यांच्या स्तरावर त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. तसं आम्ही त्यांना पत्रही पाठवतो आणि मागच्या 10व्या महिन्यामध्ये त्यांनी त्यांना पत्रही त्या पद्धतीचं पाठवलेलं आहे. परंतु एवढं सगळी सक्षम बाजू असताना देखील यांच्याकडून निर्णय होत नाही, याबद्दल खूप शोकांतिका आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये या लोकांच्या हिताचं काम करणारं महायुतीचं सरकार आहे आणि मला निश्चित माहित आहे की त्यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी यांना निर्णय घेण्यास भाग पडेल.
आगामी काळामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे, परंतु त्या भरतीमध्ये हे जे कर्मचारी आहेत यांना प्राधान्य द्यावं अशा तऱ्हेची भूमिका तुमची राहणार आहे का?
ती भूमिका आपण जे म्हणताय त्याप्रमाणे रास्त आहे, परंतु मुळात हे थेट लाभार्थी आहेत. शासनाने दिलेल्या परिपत्रकानुसार यांना नियुक्ती द्यायलाच पाहिजे. या ठिकाणी 250हून वर्ग 4च्या जागा उपलब्ध आहे आणि हे अर्जदार फक्त 50 आहेत. तर मला वाटत नाही की त्या भरती प्रक्रियेतनं यांना प्राधान्य घ्यायला पाहिजे. मुळात या ठिकाणी यांच्यासाठी हक्काची यांच्या बाजूने असलेली जागा शिल्लक असताना यांना नियुक्ती देऊन उर्वरित जागेचं यांनी भरती प्रक्रियेनं सरळ सेवेनं काम केलं पाहिजे आणि तशा पद्धतीचे पत्र सुद्धा यापूर्वी मी त्यांना दिलेले आहेत. परंतु तरी सुद्धा कोणत्या आमिषापोटी किंवा कोणत्या अपेक्षेपोटी हे करत नाहीयेत हे लक्षात येत नाही.
नक्कीच या निमित्तानं या शासकीय रुग्णालयामध्ये आगामी काही दिवसांमध्ये सफाई कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे आणि या भरतीमध्ये जे आता 50 जणांचे जे अर्ज आहेत त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं, अशी त्यांना सुरुवातीला कायम करण्यात यावं अशा तऱ्हेची मागणी महेंद्र चंडाळे यांनी केली. आणि आत्ताच्या सुरुवातीच्या काळात हे आंदोलन जरी शांततेच्या मार्गाने सौम्यपणे सुरू असलं तरी पुढील काळामध्ये या आंदोलनाची तीव्रता आणखी वाढू शकते अशा तऱ्हेचा इशाराही महेंद्र चंडाळे यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.